नांदुरा शहरातील नांदुरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या एटीएम मधून पन्नास हजार रुपये चोरी करणाऱ्या दोन परप्रांतीयांना नांदुरा पोलिसांनी अटक केली आहे दुसऱ्या बँकेचे कार्ड वापरून एटीएमची विद्युत पुरवठा एटीएमचा बंद करत चोरट्यांनी ही चोरी केल्याची तक्रार बँकेचे व्यवस्थापक राधेश्याम खंडेलवाल यांनी सतरा जुलै रोजी नांदुरा पोलिसांना दिली होती या प्रकरणी नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोळंके यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून हिमांशू राजेश कुशवाह व दीपक फुलचंद गुप्ता कानपूर या दोन परप्रांतीय आरोपींना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले मोबाईल एटीएम कार्ड तसेच चोरून नेलेली रक्कम जप्त करण्यात आली आहे या निमित्ताने शहरातील सर्व बँकांनी आपल्या बँक व एटीएमच्या सुरक्षेसाठी चोवीस तास सुरक्षा गार्डची नेमणूक करून बँक व एटीएम परिसरात चांगल्या दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे आवाहन नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील यांनी केले आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता विठ्ठल भातुरकर नांदुरा दिनांक सतरा सात चोवीस रोजी पोलीस स्टेशन नांदुरा येथे राधेश्याम पूनमचंद खांडेलवाल हे तक्रार करते होते नांदुरा अर्बन कॉपरेटिव्ह बँकचे डायरेक्टर होते यांनी तक्रार दिली की त्यांच्या बँक एटीएम आहे नांदुरा बँकचे इथे ते एटीएम मध्ये दुसरा एटीएम वापरून अज्ञात चोरड्यांनी पन्नास लाख रुपयाचे पैसे बँकेतून चोरी केले अशी त्यांनी लेखी स्वरूपात तक्रार दिली होती त्यावरून नांदुरा पोलिसांनी बँकेचे सीसीटीव्ही चेक केले असतात तिथे दोन इसम हे आपल्या चेहऱ्यावर रुमाल बांधून टोपी घालून एटीएम सेंटरमध्ये गेलेले होते त्यांनी एटीएम सेंटरची लाईट बंद केली आणि दुसरं एटीएम कार्ड वापरून बँकेतून पन्नास सरबत चोरी केले होते त्यांचे वर्णन त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं त्यावरून त्यांचे फोटो त्यांचं मोबाईल व टॉवर लोकेशनवरून सदर आरोपींनी इतर ठिकाणी सुद्धा अकोट दर्यापूर इथे सुद्धा गुन्हे दाखल केले होते अशा आरोपींनी गुन्हे दाखल केलेले होते त्या आरोपींचा शोध घेतला व आज रोजी त्या आरोपींना अटक केलेला आहे ते आरोपी उत्तर प्रदेश येथील आहे एक एकाचं नाव हिमांशू राजेश कुशवाह राहणार कानपूर युपी दुसरा दीपक फुलचंद गुप्ता राहणार कानपूर युपी असे दोन आरोपींना अटक केलेले आहे त्यांच्याहून त्यांनी वापरलेले गुन्हा करताना वापरलेले एटीएम कार्ड तसेच मोबाईल सुद्धा जप्त केलेले आहे आणि जी चोरी केलेली त्या अमाऊंट ती सुद्धा जप्त केलेली आहे आता आरोपी नांदुरा पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे पोलिसांनी तिसार घेतलेला आहे नांदुरा पोलीस तपास करीत आहे पोलीस सब इन्स्पेक्टर सोडुंके हे या गुन्ह्याचा तपास करीत आहे